मोदकेश्वर फर्निचर अँड ट्रेडर्स या प्रशस्त व सुसज्ज अशा भव्य दालनाचा शुभारंभ सौ मनीषा व श्री दिलीप शेठ कुंभकर्ण यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी नातेवाईक, ब्राह्मणी ग्रामस्थ व परिसरातील ग्राहक, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभर अनेकांनी दालनास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. ब्राह्मणी गावच्या मार्केटमध्ये पस्तीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेत असलेल्या कुंभकर्ण परिवाराने भाग्यलक्ष्मी भांडी भंडार पाठोपाठ आता नवीन पाऊल टाकत असून ब्राह्मणी बस स्टँड लगत मोदकेश्वर फर्निचर अँड ट्रेडर्स या प्रशस्त व सुसज्ज असं दालन सुरू केलं आहे. ब्राह्मणी गावात कुंभकर्ण परिवाराने सर्वात आधी भाग्यलक्ष्मी भांडी भंडार सुरू केले. ग्राहकांना पूर्वीपासून विविध वस्तूंच्या माध्यमातून सेवा दिली. गावात व्यवसाय सांभाळत परिसरातील विविध गावातील यात्रेत दुकाने लावून ग्राहक वर्ग वाढवला. दिलीप शेठ कुंभकर्ण यांची व्यवसायाची परंपरा पुढे घेऊन जात बदलत्या काळानुसार व्यवसायातील बदल लक्षात घेऊन आता संकेत कुंभकर्ण यांनी ब्राह्मणी बस स्टँड परिसरात मोदकेश्वर फर्निचर अँड ट्रेडर्सच्या नावाने भव्य मॉल उभा केला आहे. ग्राहकांच्या मागणीनुसार एकाच छताखाली सर्व वस्तू मिळाव्यात यासाठी भव्य मॉल उभारण्यात येत आहे. लग्न समारंभासाठी लागणाऱ्या वस्तूंसह विविध बांधकामांसाठी लागणाऱ्या वस्तू होलसेल दरात मिळणार आहेत. यामध्ये कपाट, दिवाण, showcase, fridge, T V, washing machine, देवघर, भांडी सेट, मिक्सर, सिमेंट, स्टील पत्रा, पाईप, कलर, दरवाजा स्टाईल्स आदी साहित्य मिळणार असल्याची माहिती संकेत दिलीप कुंभकर्ण यांनी दिली. या संपूर्ण व्यवसायासाठी बंधू दीपेश व वहिनी स्नेहा यांचे मार्गदर्शन आहे, तर व्यवसाय सांभाळण्यासाठी आई वडिलांसह पत्नी वैष्णवी हिची मोलाची साथ मिळत असल्याचे संकेत कुंभकर्ण यांनी सांगितले.
मोदकेश्वर फर्निचर अँड ट्रेडर्सच्या उद्घाटन समारंभासाठी आपण सर्वांनी अ, दिवसभर उपस्थिती लावली आणि आपण अ, जे दिवसभर अ, उस- अ, शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मोदकेश्वर फर्निचर अँड ट्रेडर्स तर्फे मी आपले सर्वांचे आभार मानतो.